धुळे शहरात क्षुल्लक वादातून सत्तावीस वर्षीय युवकाची धारदार शस्त्राने हत्या. धुळे शहरातील चित्तोड रोडवरील ध्वज चौकात एका क्षुल्लक कारणावरून सत्तावीस वर्षीय गौरव माने याची धारदार शस्त्राने हत्या झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. जय पान सेंटरसमोर कब्बशीऐवजी हेडफोन गिफ्ट देण्याच्या वादातून जय राजेंद्र पाकडे, ओम राजेंद्र पाकडे आणि राजेंद्र एकनाथ पाकडे या तिघांनी गौरववर हल्ला केला. दुपारी एक वाजता गौरव स्वामी विवेकानंद तालीमकडे जात असताना आरोपींनी त्याला थांबवून हल्ला केला. जय पाकडे याने धारदार शस्त्राने गौरवच्या पोटावर वार केला, तर ओम पाकडे याने लोखंडी हातोडीने हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले. राजेंद्र पाकडे याने गौरवला पकडून ठेवून हल्ल्यात सहभागी झाला. त्यानंतर तिघे आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. परिसरातील नागरिकांनी तत्काळ गौरव माने यास उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असतानाच वैद्यकीय अधिकाऱ्यांनी गौरवला मृत घोषित केले. या प्रकरणी गौरवचा भाऊ ओम किशोर उर्फ दिगंबर माने यांनी धुळे शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. या घटनेमुळे चित्तोड रोड परिसरात मोठी खळबळ उडाली असून पोलीस आरोपीच्या शोधात आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची आणि जिल्हा रुग्णालयाची पाहणी केली. क्षुल्लक कारणावरून झालेल्या या हत क्षुल्लक कारणावरून झालेल्या या हत्येमुळे शहरात हळहळ व्यक्त होत आहे.